सत्य बातमीसाठी बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
प्रशासनाच्या नाकर्तेपणाविरोधात दिव्यांग रस्त्यावर, दिव्यांगांच्या लढाईत सदैव सोबत, आमदार दौलत दरोडा. तहसीलदारांचे योग्य कार्यवाहीचे आश्वासन. शासन योजना देते आणि प्रशासन हरामखोरी करते अशी अवस्था राज्यात आणि देशात सर्वत्र आहे. भक्तुल्ले समाजातील विस्थापित वर्गावर, भ्रष्टाचारावर, रोज होणाऱ्या अत्याचारावर, शासकीय मुजोरीवर, प्रशासकीय हरामखोरीवर बोलणार नाहीत, पण जात, धर्म आणि इतिहासातील मढे उकरून चापलुसी करण्यात, समाजात विद्वेष पसरविण्यात अग्रेसर आहेत. खरं तर नियतीने किंवा भक्तुल्यांच्या भाषेत म्हणायचं झालं तर विधात्याने ज्यांच्यावर जन्मताच अन्याय केला आहे किंवा जे परिस्थितीच्या चक्रव्यूहात अडकल्याने दिव्यांग आहेत, अपंग आहेत, त्यांच्याबद्दल समाजाचं काहीतरी देणं लागतं. त्यांच्यासाठी सरकारने देखील मानवतेच्या दयाभावनेतून कायद्याच्या लालफितीच्या पल्ल्यात जाऊन काम केलं पाहिजे. सरकारने अनेक योजना दिव्यांगांसाठी जाहीर केल्या, त्यांच्यासाठी शासन निर्णय काढले, पण त्यांचेच अधिकारी त्या योजना राबवत नसतील तर या अधिकाऱ्यांवर कुणाचा वचक राहिला नाही का? शासन देत असताना झारीत लपलेल्या या शुक्राचार्यांना लोकप्रतिनिधींची भीती वाटत नाही का? ज्यांच्याबद्दल माणुसकी दाखवायला हवी त्या दिव्यांगांना आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरावं लागत असेल तर ना केवळ शासन, ना केवळ प्रशासन, तर ही समाज व्यवस्थाही नेभळट झाली आहे असंच म्हणावं लागेल. काल प्रतेज दिव्यांग नागरी सेवा सहकारी संस्थेच्या वतीनं पंचायत समिती शिवतीर्थ ते तहसीलदार कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. दिव्यांगांना विनाअट घरकुल योजना, अंत्योदय शिधापत्रिका, व्यवसायासाठी जागा, पेन्शनसाठी हयातीचे दाखले, वाहन भत्ता यांसारख्या अनेक योजनांबाबत शासनाने शासन निर्णय परिपत्रके काढली असतानाही संबंधित अधिकारी मात्र टाळाटाळ करत असल्याने त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी काढलेल्या या मोर्चात अनेक दिव्यांग बांधव सहभागी झाले होते. आमदार दौलत दरोडा यांनी दिव्यांग बांधवांना संबोधित करत त्यांच्या लढाईत कायम सोबत असल्याची ग्वाही दिली. दौलत दरोडांच्या उपस्थितीतच तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना निवेदन देण्यात आलं.
त्यावर तहसीलदारांनी सर्व मागण्या समजून घेत तात्काळ कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते अशोक इरनक, तुकाराम भाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कल्पना तारमळे, संस्थेचे अध्यक्ष जगन्नाथ खारीक, सचिव बाळकृष्ण तारमळे, दिव्यांग रॅली प्रमुख भालचंद्र शिर्के, संचालक मिलिंद विशे, विश्वजित घायवट, वासुदेव कातकरी, नाना पवार यांसह अनेक दिव्यांग बांधव उपस्थित होते.